chi ball करायचा आपल्या घरातल्या लोकांसाठी. एकमेकांवर हात चोळा, हात चोळून chi ball करायचा आहे, वैश्विक शक्तीचा बॉल. या ची बॉलला आज गर्दनिळ्या प्रकाशामध्ये बघायचंय. बघा गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, आज्ञाचक्रामधनं आपण ची बॉलला बघत आहोत. आपल्या दोन्ही हातांमधनं ही ऊर्जा भरभरून वाहत आहे. कल्पनेतनं ह्या ची बॉलवर तुम्ही काढायचे ओम Shri Swami Samarth काढा. आता ह्या ची बॉलवर तुम्ही रेकी स्तर दोन झालेल्यांनी रेकीची चिन्ह काढायची आहेत. Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. कार्मिकचं चिन्ह काढा. हॉन्शा झेशोनेन, हॉन्शा झेशोनेन, हॉन्शा झेशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढायचंय. सेहेकी सेहेकी सेहेकी. हालूचं चिन्ह काढा. हालू हालू हालू. आणि मास्टरनी काढायचंय मास्टरचं चिन्ह. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. या पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार मानायचे. आता सगळ्यात अगोदर आपल्या आई वडिलांना बघायचंय. गुरुच्या स्थानी आज आई वडिलांना बघा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार, ज्यांच्याद्वारे आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे. त्या सगळ्यात अगोदर आपल्या प्रथम गुरूंचे खूप आभार. त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व त्याचे खूप आभार, ज्यांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत त्या आपल्या आई बाबांचे खूप आभार. त्यांना देत आहोत आपण वैश्विक शक्ती, एक पवित्र दोन आत्मा, आपले आई आणि बाबा. आपल्या आद्य गुरूंचे, आई वडिलांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
कधीही न फेडू शकणारे त्यांचे उपकार आपल्यावर आहेत. आपल्या दोन्ही हातांमधून ऊर्जा वाहतीये, त्या ऊर्जेकडे लक्ष द्या. आता आपल्या मिस्टरांना बघा, मिसेसला बघा. प्रत्येकाकडनं आपल्याला काही ना काही शिकायला मिळत असे असते. त्या प्रत्येकामध्ये आहे गुरुत्व. प्रत्येकाचे खूप आभार. त्यांच्यात असणाऱ्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. बघा, समोरच्या मध्येच आहे आपलं भलं करण्याची ताकद, म्हणून प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. आता आपल्या मुलांना बघा. आपल्या मुलांमध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार. आपल्या मुलांमुळे पण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. आपल्या मुलांमुळे आपल्याला मिळाले आहे मातृत्व, पितृत्व, त्यांचे खूप आभार मानायचे. आपल्याद्वारे आपण त्यांना या रेकी शक्तीचे आशीर्वाद देत आहोत, एक प्रेमाने, वात्सल्याने. एकही क्षण वाया न घालवता सगळी चांगलीच कर्म आपण करत आहोत आपल्या मुलांच्या भल्यासाठी. खूप आभार प्रत्येक क्षणाला श्री स्वामी समर्थांचे, दत्तगुरु माऊलींचे. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.
बघा, समर्थपणे आपले गुरु आपल्या पाठीशी उभे आहेत. आता आपल्या घरातल्या इतर लोकांना बघण्याचा प्रयत्न करा. आपले सासू सासरे, दीर ननंद, बहीण भावंड, प्रत्येकाला आपण या मंगलकारी शक्तीचे आशीर्वाद पाठवत आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्तींना मनापासून प्रार्थना, आपल्या गुरूंना प्रार्थना, आपल्याद्वारे सगळ्यांचे सदैव कल्याण होत राहू दे. गुरूंची कृपा सदैव सगळ्यांच्या पाठीशी राहू दे. सगळ्यांचे कल्याण होऊ दे. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. आता आपल्या सुंदर वास्तूला बघा. खूप आभार मानायचे आपल्या सुंदर वास्तूचे. ही वैश्विक शक्ती बघा, तिच्या आशीर्वादामुळे आपल्या सगळ्या गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर एक फक्त मंगल कामना आपल्याद्वारे वैश्विक शक्तिरूपी आशीर्वाद आपल्या घरावर आहेत. साक्षात श्री अन्नपूर्णा देवी आपल्या घरात विराजमान आहेत. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. आपल्या ह्या सुंदर वास्तूद्वारे आपली भरभराट होत आहे. आपल्या घरामध्ये खेळीमेळीचे वातावरण आहे. कल्पना करायची या सगळ्या वास्तूमध्ये वैश्विक शक्ती वाहत आहे. मंगलकारी शक्ती, कल्याणकारी शक्ती, ओम त्रिशूल स्वस्तिक रूपी शक्ती. बघा, ओम रूपी नाद ब्रह्म सगळ्या घरामध्ये वावरत आहे.
स्वस्तिक रूपी मंगल चिन्ह जे फक्त कल्याणाचे स्वरूप आहे, प्रत्येक मंगल प्रसंगी काढले जाणारे स्वस्तिक, ज्याच्यामध्ये आहे विष्णू तत्व, श्री लक्ष्मी तत्व, शिवतत्व. त्या स्वस्तिकाच्या चार बाजू म्हणजे चहू बाजूंनी विष्णू तत्वाचे, गुरुतत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. बिंदू स्वरूपात स्थिर झालेले आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्रिशूल म्हणजे सतरजतम गुणांद्वारे शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. तमोगुणांचा नाश होऊन रजगुणाद्वारे, सतगुणांद्वारे गुरुतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या वास्तूचे, सगळ्यांचे. ओम शिवाय नमस्तुभ्यम, ओम शिवाय नमस्तुभ्यम. शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपल्या वास्तूचे खूप खूप आभार. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपण आपल्या वास्तूमध्ये करत आहोत. वास्तू म्हणते तथास्तु. खूप आभार मानायचे आपल्या सुंदर वास्तूचे. आता सावकाश दोन्ही हात ची बॉलवरून वरपासून खालपर्यंत घेऊन या. मनापासून ह्या ची बॉलला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये या ची बॉलला बघायचे. परत वरपासून खालपर्यंत हात घेऊन या आणि नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात ची बॉलला बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. या ची बॉलवर तुम्ही काढायचे ओम.
power symbol काढा, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. आणि ह्या चिबॉलला तुम्ही ठेवायचे ब्रह्मांडामध्ये. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबाला, प्रत्येक नातेवाईकांना, मार्गात येणाऱ्या प्रत्येकाला, आपल्या वास्तूला, आपल्या आजूबाजूला सगळीकडे सदैव मिळत राहत आहे. आपल्या गुरूंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. या दैवी शक्ती असणाऱ्या वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे, या क्षणाचे, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. तुमच्यामध्ये असलेल्या गुरुत्वाला मनापासून नमस्कार. आपण प्रत्येकजण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद आहोत. प्रत्येकाचे खूप आभार.